निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
विधानसभा निवडणुकीत आमदार अमोल खताळ यांच्या रूपानं महायुतीच्या महाविजयाच्या महामेळाव्यात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे महामेळाव्याच्या माध्यमातून कोणते राजकीय भाष्य करतात याची उत्सुकता लागली आहे. शहरातील जाणता राजा मैदानावर संपन्न होणाऱ्या महामेळाव्याची जय्यत तयारी आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. भव्य मंडप उभारण्यात आलाय. जिल्ह्यासह राज्यातील शिवसेनेचे आणि महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या महामेळाव्यास उपस्थित राहून संबोधित करणार आहेत. विधानसभा निवडणुकीत तालुक्यातील जनतेनं आमदार अमोल खताळ यांना विजयी करून प्रस्थापितांच्या विरोधात मोठं राजकीय परिवर्तन घडवलं आहे. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तालुक्यातील जनतेचे आभार मानण्यासाठी येणार असून पर्यटन मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री शंभूराज देसाई, त्याचबरोबर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊ चौधरी, बाळासाहेब पवार, शिवसेनेच्या नेत्या ज्योतिताई वाघमारे, राजू वाघमारे, शिवसेनेच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख अक्षय महाराज भोसले यांच्यासह महायुतीमधील सर्व माजी आमदार, खासदार, घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, तालुका प्रमुख आणि जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. आम्ही घेतलेला उद्याच्या कार्यक्रमाचा आजची तयारी पाहून घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या स यांनी ठेवलेल्या सभेसाठी, विशेष म्हणजे जनतेचा आभार मानण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहेत. आपण या कामाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. पाठीमागे आपल्या माझ्या पाठीमागे बघाल तर या ठिकाणी भव्य असं मंडपाचं आणि स्टेज उभारणीचं काम चालू आहे. बघायला गेलं तर पावसाचं पावसाचं वातावरण बघता वॉटरप्रूफ मंडप जो आहे तो टाकण्याचं काम चालू आहे आणि इमर्जन्सी म्हणून इन्व्हर्टर आहे, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स उभी आहे, जे सी बी आहेत फुलांनी सत्कार करण्यासाठी, त्याचबरोबर रोलर फिरत आहे सध्या तरी. की हे जे मैदान आहे हे मैदान पूर्णपणे व्यवस्थित करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते जमा झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात इथं येऊन आपलं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर जे सी बी आहे, ट्रॅक्टर आहे, हे सुद्धा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोफत सेवा देण्याचं काम केलेलं आहे आणि खरं खुल्या मनानं या ठिकाणी कार्यकर्ते आपल्या भावनेतून, अमोल भाऊ अमोल भाऊंबद्दल असलेल्या भावनेतून, प्रेमातून, एकनाथ शिंदे यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात योगदान देत आहेत. आपण असेच कार्यकर्त्यांशी भेटणार आहोत आणि बोलणार आहोत की कशा पद्धतीनं ते योगदान देत आहेत, काय त्यांच्या मनाला समाधान मिळतंय हे बघूयात. भाई नमस्कार.
नमस्ते.
या ठिकाणी आपण दोन दिवसापासून या ठिकाणी आहात, कशा पद्धतीनं सेवा चालू आहे आणि कशा पद्धतीनं या कामाची रूपरेषा आहे?
या ठिकाणी उद्या रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब हे संगमनेरकरांनी जे ऐतिहासिक असं परिवर्तन नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये केलं आणि एक सर्वसामान्य युवकांचं नेतृत्व, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी या तालुक्याचा आमदार झाला, हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी त्याचबरोबर संगमनेरच्या मतदारांचा आभार मानण्यासाठी या ठिकाणी उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर आपलं ज्यांनी पालकत्व घेतलं तालुक्याचं असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवकांचे आशास्थान खासदार सुजयदादा विखे पाटील, राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आजी माजी खासदार आमदार या ठिकाणी उद्या या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी भेटण्यासाठी आणि त्यांच्यासोबतचा आनंद साजरा करण्यासाठी संगमनेरची जनता मोठ्या संख्येने या ठिकाणी लाडक्या बहिणी असतील, कार्यकर्ते असतील या ठिकाणी येणार आहेत. या सर्वांचं स्वागत जय्यत तयारीनं करण्यासाठी या ठिकाणी तयारी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहताय मागे ग्राउंडचं तयारीचं काम या ठिकाणी सुरू आहे, मंडप टाकण्यात आलेला आहे. पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामुळे पावसाची शक्यता गृहीत धरून शक्य त्या सर्व उपाययोजना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण आत्ताच बघितलं एका शेत काही शेतकऱ्यानं जसं त्याचा विनामूल्य ट्रॅक्टर या ठिकाणी ग्राउंड तयार करण्यासाठी दिला, असा प्रत्येक घटक प्रत्येकजण आपलं योगदान या ठिकाणी या कार्यक्रमासाठी देत आहे आणि निश्चितच हा कार्यक्रम यशस्वी होईल याची आम्हाला खात्री आहे.
काय वाटतंय की किती लोक येऊ शकतात, किती पब्लिक या ठिकाणी येऊ शकते?
या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि उद्या या ठिकाणी या मंडपामध्ये बसायला देखील जागा शिल्लक राहणार नाही, इतकी गर्दी या ठिकाणी मोठ्या संख्येनं संगमनेरची जनता या ठिकाणी करेल हा विश्वास आम्हाला आहे.
काय वाटतंय की ज्या पद्धतीनं साकूर पठार भागामध्ये किंवा संगमनेर तालुक्यातील बाकी ग्रामीण भागामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये कशा पद्धतीनं उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे, कशा पद्धतीनं लोक येतील असं तुम्हाला वाटतं? एक तर पावसाचं शक्यता आहे,
या ठिकाणी संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचं जे नियोजित दौरा होता हा खरं तर अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी त्यांच्या चाहत्यांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी होती, परंतु विलंबाने का होईना आपल्याला ही तारीख या ठिकाणी मिळाली आणि सर्वच कार्यकर्त्यांचा उत्साह. आता आम्ही गावोगावी कार्यकर्त्यांशी संवाद साधतोय, कार्यकर्त्यांना भेटतोय, या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांचे फोन देखील आम्हाला येत आहेत, येऊन भेटत आहेत आणि याच्यातून जाणवतंय की सर्वांचाच अतिशय उत्साह हा दांडगा आहे आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उद्या संगमनेरच्या दिशेने झेप घेतील यात कुठली शंका नाही.
दोन दिवस झाले तेव्हा एक मोर्चा बाळासाहेब थोरातांनी काढला होता शांती मोर्चा म्हणून आणि मोठ्या प्रमाणात गर्दी त्यांच्या मेळाव्याला होती, मोर्चाला होती. काय वाटतंय आपल्याकडं त्यांचा मोर्चाचा गर्दी बघून आपल्या सभेकडं काही दुर्लक्ष करणार नाही?
आता कुणी काय केलं या गोष्टीला आम्ही फार काही महत्त्व देत नाही, परंतु त्यांनी काढलेला जो मोर्चा होता हा स्वतःसाठी होता. कुणीतरी त्यांना बोललं आणि त्याच्यावरून त्यांनी त्याचा जो काही कृती आहे त्याच्यातून त्यांना उत्तर देण्यासाठी त्यांनी ती कृती केली. परंतु हा मोर्चा जर त्यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी काढला असता तर निश्चितच आम्हाला आनंद वाटला असता. परंतु केवळ स्वतःला कुणीतरी काहीतरी आपल्याला द्वेषातून बोललं किंवा काय त्यांना वाटलं आणि त्याची कृती म्हणून काढलेला हा मोर्चा आहे, त्यामुळे त्या गोष्टीला आम्ही काही फार महत्त्व देत नाही. नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा हा जो काही कार्यक्रम आहे हा पूर्वनियोजित होता आणि तो पूर्वनियोजित पद्धतीनंच पार पडतोय. त्यामुळे आम्ही कुणी काय बोललं, काय मोर्चा काढला याला आम्ही काही फार महत्त्व देत नाही.
कार्यकर्ते आहेत आणि आपण त्या कार्यकर्त्यांना विचारणार आहोत की कशा पद्धतीनं हे नियोजन आलेलं आहे, कसं चाललं आहे, काय नियोजन आहे,
काही नाही, आता मतदारांनी आपला अमोल भाऊंना, सर्वसामान्य मतदारांनी अमोल भाऊंना निवडून दिलं. त्याच्याच आज एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हणजे लाडके भाऊ, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांचे लाडके भाऊ, आज जे संगमनेर तालुक्यातली सर्वसामान्य महिला आज भाऊंच्या आतुरतेने वाट पाहत, शिंदे साहेबांच्या आतुरतेने वाट पाहत होती आणि आज तोच मतदारांचे आभार मानण्यासाठी शिंदे साहेब आज संगमनेरमध्ये येत आहेत.
काय नियोजन, कशा पद्धतीने नियोजन केलं आहे? सगळं संगमनेर शहर आहे ते भगवामय केलं आहे
संगमनेर शहर म्हणजे आता शिंदे साहेब यांना म्हटलं तर हिंदुत्व, हिंदुत्वाची बुलंद तोफ आणि अमोल भाऊंचा अजेंडाच होता हिंदुत्व म्हणजे हे. आज सर्व संपूर्ण संगमनेर तालुक्यात शिंदे साहेब नुसतं येणार म्हटलं तर अख्खं वातावरण भगवमय झालंय आणि हजारोने हजारोने संख्येने आज इथे शिंदे साहेबांची सभा झाली.
असं वाटतंय. हजारोंच्या संख्येने लोक जमतील आणि पावसाचा अंदाज घेता जमतील असं वाटतंय.
शंभर टक्के इथे बसायला जागा राहणार. संगमनेरचं वातावरण जे अमोल भाऊ निवडून आल्यानंतर भूतो न भविष्य जे पब्लिक संगमनेरमध्ये आली होती, म्हणजे कोणी विचार पण केला नव्हता एवढा जनसमुदाय रस्त्यावर आला कसा. म्हणजे जो माजी आमदार बाळासाहेब थोरातांना जो हे होता तर आम्ही निवडून येणारे आमचा त्यांना जो भ्रम होता.
बाळासाहेब थोरात यांचा कालचा एक मोर्चा झाला, त्या मोर्चाला मोठ्या प्रमाणात जनता सहभागी झाली. तुम्ही बघता सभेला गर्दी होईल?
काय माहिती का सर, आज जरी बाळासाहेब थोरातांनी मोर्चा काढला, हिंदुत्व म्हणून मोर्चा काढला, चाळीस वर्षात हिंदुत्व त्यांचं लपलं होतं का? दुसरी गोष्ट, त्यांच्या मोर्चाला आलेले जे काही त्यांचे सरकारी सहकारी संस्थेतले सर्व कामगार म्हणजे त्यांना अक्षरशः हजेऱ्या घ्यावा लागल्या.
अच्छा,
प्रत्येक गाववाईज त्यांनी गाड्या दिल्या. तसं अमोल भाऊ हे सर्वसामान्य आमदार आहे, जनता स्वाभिमानी आहे. अमोल भाऊकडे कुठल्या गाड्या बिड्या पाठवायची गरज नाही आहे. अमोल भाऊंसाठी स्वतः जनता गाड्या भरून येणार आहे आणि इथं कोणाला पैसे द्यायची गरज नाही. त्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल, बाळासाहेब थोरातांनी मोर्चा काढला, जाणता राजा असेल, दूधगंगा असेल, यशोधन असेल, या ठिकाणी ज्या टायमाला गाड्या गेल्या तर तिथं हजेरी घेतली जायची. हजेरी घेऊन गाडी वाईज माणसांना पैसे दिले जायचे. काही व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियाला व्हायरल झालेले, ते सांगण्याची गरज नाही. अमोल भाऊंसाठी सर्वसामान्य जनता ही मन मोकळे मनाने येणारी, इथे कोणाला बोलवण्याची गरज नाहीये. जनता स्वतःहून अमोल भाऊ प्रेम करते आणि ती उद्या दाखवणार आहे.
जनता अमोल भाऊवर प्रेम करते आणि उद्या दाखवून देतील जनता की किती गर्दी करणार आहे. आपण
आता नाही ऐकलं.
तुम्ही ग्रामीण भागातून आलात, कशा पद्धतीनं शेतकरी दिसत आहेत, तर काय उद्याचं नियोजन कशा पद्धतीने चालू आहे, कशा पद्धतीने सक्सेस कार्यक्रम करणार आहात?
उद्या अ, शिंदे साहेबांची सभा असल्यामुळे मी शेतकरी अ, या नात्याने माझा विनामूल्य ट्रॅक्टर इथे कामासाठी दिलेला आहे.
हं. हं.
योगदान आपलं कुठेतरी असावं यासाठी आपलं योगदान म्हणून ट्रॅक्टर विनामूल्य दिलेला आहे.
हं. म्हणजे हा जो ट्रॅक्टर चालू आहे तो विनामूल्य आहे?
हो. हो, विनामूल्य आहे, कारण की आपलं पण शेतकऱ्यांचं योगदान असावं यासाठी.
अमोल भाऊंच्या प्रेमाखातर, एकनाथ शिंदे यांच्या प्रेमाखातर खऱ्या अर्थानं या ठिकाणी या शेतकरी मित्राने त्या ठिकाणी ट्रॅक्टर जो आहे तो मोफत या कामासाठी दिलेला आहे. Rajsatta News साठी मी सहदेव जाधव, संगमनेर. विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रथमच संगमनेर तालुक्यात येणार असल्यानं त्यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी महायुतीच्या वतीनं करण्यात येत आहे. दुपारी चार वाजायच्या दरम्यान एकनाथ शिंदे यांच्यासह मान्यवरांचं आगमन होणार आहे. संगमनेर महाविद्यालयाच्या हेलिपॅडवर त्यांचं आगमन होणार आहे. पुणे नाशिक महामार्गावर त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. सर्व मार्गांवर स्वागत कमानी तसेच महायुतीचे झेंडे लावण्यात आले. आमदार खताळ यांच्या महायुती जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर जाणता राजा मैदानावरील सभास्थळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भव्य नागरी सत्कार महायुतीच्या वतीनं करण्यात येणार आहे. सभेत एकनाथ शिंदे काय बोलणार याची उत्सुकता असून विधानसभेला ऐतिहासिक विजय मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वातावरण निर्माण निर्माण होत असल्यानं जिल्ह्यातील निवडणुकीच्या बाबतीत काय बोलणार याची उत्सुकता लागली आहे. जाणता राजा मैदानावर सभास्थळी आमदार खताळ यांनी पाहणी करून तयारीचा आढावा घेतलाय. सर्व तालुक्यातून येणारी वाहनं लक्षात घेऊन ठिकठिकाणी वाहनतळाचं नियोजन करण्यात आलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.